ए, ते बंद कर पहिले.
आणि शेवटचा आहे.
गुरुवारी भरायला लागेल सकाळ सकाळ.
गणू दुकानदार म्हणले सकाळ सकाळ गुड मॉर्निंग म्हणावं लागेल, पण आपण म्हणतो नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. कोलगेट घेऊन आपण घरी निघालो, चैतन्य दूध घेऊन गेला. घरी आलो, बायकोच्या ताब्यात बायकोचं मटेरियल दिलं आणि म्हटलं मला जायचं नगरला. तर काय म्हणते ती बघा.
का हो? काय बघत आहे? खाऊन खाऊन संपलीत सगळे, आता सुटा. आता आहे ना, तुम्ही लेकच तरी तोंड केलंय म्हणून तुम्हाला देते आणि शेवटचा आहे, परत मागायचं नाही.
सुटा. गावातून आहे ना दोन धामसाठी ट्रिप गेली आणि रामातात्या रोज व्हिडिओ टाकते, त्याच्यातला एक व्हिडिओ बघा कसा आहे. ट्रिपचे सगळे अपडेट गावाकडे पावसायचं काम तात्या एकदम पद्धतशीर करू राहिलेत बरं का. काम संपलंय, निघालो. पावणे सहा वाजले होते, शाळा सुटली होती. कार्यकर्ते भेटले, म्हणले आम्ही उद्घाटनाला चाललो, येता काय? म्हणलं नाही, तुम्ही तुमचं काम करा, मी माझं. आपल्या मंडळाच्या आज आरतीचा मान होता सतीश बोटे आणि त्यांच्या सौ. आणि बारकाल्या पोरांची सगळ्यात जास्त झुंबड असते ती म्हणजे परसाद वाटायला. मग काय त्यांची झुंबड उडाली आणि आपल्याकडे आलं सूचना द्यायचं काम. मी करतो सूचना द्यायचं काम, तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला ते सांगा.
संगीत खुर्ची, लिंबू चमचा, बादलीत फुगे टाका, फुगे फोडा, सगळे कार्यक्रम दोन चार दिवस होणार आहेत. शेपूट लावायचा पण कार्यक्रम आहे, चैतन्य ते घेणार आहे. आणि उद्यापासून संध्याकाळी आरतीला आठ वाजून तीस मिनिटांनी यायचं सगळ्यांनी टाइम. धन्यवाद.